नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Windows 10चं अपडेट डिसेबल कसं करायचं. तर यासाठी आपण दोन मेथड बघणार आहेत. एक तात्पुरतं डिसेबल करणे आणि दुसरी मेथड म्हणजे परमनंट अपडेट डिसेबल करणं. तर मित्रांनो, त्या दोन्ही मेथड आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला विंडोजचं जे काही अपडेट आहे तर ते डिसेबल करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, टास्कबारवर लेफ्ट साईडला जे सर्चचं आयकॉन आहे बघा या ठिकाणी, हे जे सर्चचं आयकॉन आहे तर याला क्लिक करायचं आहे आपल्याला. याला क्लिक केल्यानंतर इथे टाईप करायचं आहे आपल्याला सर्व्हिसेस. सर्व्हिसेस टाईप केलं, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी वरच्या साईडला सर्व्हिसेस ॲप दिसून येईल बघा या ठिकाणी. तर आता या सर्व्हिसेस ॲपला काय करायचं आहे आपल्याला, डबल क्लिक करायचं आहे, म्हणजे ते ओपन होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या सर्व्हिसेस दिसत आहे. तर कोणत्याही एका सर्व्हिसवर आपल्याला या ठिकाणी कर्सर नेऊन क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कीबोर्डवरील Wचं जे बटन आहे ते प्रेस करायचं आहे आपल्याला. ते केल्यानंतर आपण W मेनूमध्ये जाणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला windows update नावाचं जे काही सर्व्हिस आहे तर ती बघायची आपल्याला, ती शोधून काढायची. आपण खाली जाऊया आणि बघा या ठिकाणी windows update हे ऑप्शन आपल्याला दिसत आहे. आता या ठिकाणी दिसत आहे आपल्याला इनेबल म्हणून, तर आता आपल्याला याला डिसेबल करायचंय. हे करण्यासाठी मित्रांनो या ऑप्शनला माऊसच्या साहाय्याने राईट क्लिक करा, त्यानंतर प्रॉपर्टीजमध्ये जायचं आहे आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी हे जे मेन मॅन्युअलचं ऑप्शन दिसत आहे तर या ठिकाणी हे डिसेबलचं ऑप्शन आहे तर याला क्लिक करायचं आहे आपल्याला, अप्लाय करायचं आहे आणि ओके करायचं आहे. ते केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की ही जी सर्व्हिसेस आहे तर ती डिसेबल झालेली आहे. आता ही झाली पहिली पद्धती की विंडोजचं अपडेट डिसेबल कसं करायचं. परंतु मित्रांनो ही परमनंट पद्धती नाही, काही दिवसांनी ते परत इनेबल होऊन जाईल आणि आपले विंडोज अपडेट होत राहील. तर आता आपल्याला जर परमनंट डिसेबल करायची असेल windows 10 तर त्यासाठी काय करायचं, आता याला क्लोज करूया आपण. त्यानंतर मित्रांनो कीबोर्डवरील विंडोज प्लस आरचं बटन प्रेस करा.
ते प्रेस केल्यानंतर या ठिकाणी रन बॉक्स ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी टाईप करायचं आहे आपल्याला gpedit.msc. बघा या ठिकाणी gpedit.msc. ते हे टाईप केल्यानंतर आता याला ओके करूया आपण. ओके केल्यानंतर मित्रांनो परत या ठिकाणी विंडोज ओपन झालेली आहे, याला मॅक्झिमाइज करूया आपण. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हे जे याला थोडं ड्रॅग करूया इकडे, म्हणजे हा मेनू आपल्याला दिसून येईल. तर या ठिकाणी आपल्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टेम्पलेट दिसत आहे. तर या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टेम्पलेटच्या साईडने जे काही आयकॉन आहे तर त्याला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्याला क्लिक केल्यानंतर खाली जायचं आहे आपल्याला. या ठिकाणी हे जे विंडोज कंपोनंट आहे बघा या ठिकाणी विंडोज कंपोनंट, तर त्याच्या साईडचा जो काही ॲरोचा आयकॉन आहे लेफ्ट साईडला तर त्याला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर परत आपल्याला खाली जायचं आहे मित्रांनो, माऊसच्या साहाय्याने खाली जाऊया आपण. त्यानंतर या ठिकाणी हे जे विंडोज अपडेटचं ऑप्शन आहे तर त्याला क्लिक करायचं आहे आपल्याला. या लेफ्ट साईडच्या आयकॉनला क्लिक करायचं नाही, हे विंडोज अपडेटचं जे आयकॉन आहे याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो या लिस्टमध्ये आता आपल्याला सर्च करायचं आहे कॉन्फिगर ऑटोमॅटिक अपडेट. तर बघूया मित्रांनो आपण या ठिकाणी बघा या ठिकाणी ऑप्शन आहे कॉन्फिगर ऑटोमॅटिक अपडेट. आता मित्रांनो या ठिकाणी या ऑप्शनला आपल्या माऊसच्या साहाय्यानं राईट क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे जे एडिटचं ऑप्शन आहे तर याला क्लिक करायचे. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा एक बॉक्स ओपन झालेला असेल. इथे तीन ऑप्शन दिसतात, not configure, enable आणि डिसेबल. तर आता आपल्याला परमनंट डिसेबल करायचं आहे म्हणून या ठिकाणी हे जे थर्ड ऑप्शन आहे डिसेबलचं याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी राईट साईडला खालच्या कोपऱ्यामध्ये अप्लायचं जे ऑप्शन आहे तर याला क्लिक करा आणि आता ओके करा. हे केल्यानंतर मित्रांनो आपले windows 10 परमनंट डिसेबल झालेले आहे आणि आता आपल्याला कोणताही अपडेट येणार नाही. तर मित्रांनो यामध्ये windows 10 ज्यावेळेस आपण अपडेट ठेवत असतो तर त्यामुळे बऱ्याच वेळा आपले जे काही जुने ॲप्स आहे किंवा सॉफ्टवेअर आहे तर ते अपडेट होतात. त्यानंतर नवीन पॉलिसीजनुसार ते चांगल्या प्रकारे चालू शकत नाही, म्हणून आपल्याला विंडोज परमनंटली डिसेबल करावं लागते. परंतु जर आपल्याकडे ओरिजिनल लायसन्स असेल windows 10चं तर आपल्याला डिसेबल करण्याची गरज नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण दोन प्रकारे windows 10ला डिसेबल करू शकतो. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.